श्रीरामपूर शहरानजीक असलेली भैरवनाथनगर ग्रामपंचायतीचे वयोश्री योजनेचे काम लोकनियुक्त सरपंच सौ दीपालीताई प्रवीण फरगडे आणि उपसरपंच चंद्रभागा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम प्रकारे चालू असल्याचे गौरवोद्गार माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी काढले. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हेही उपस्थित होते. राज्य शासनाने 65 वर्षापुढील व्यक्तींसाठी आवश्यक वस्तू घेण्यासाठी वयोश्री योजना जाहीर केली. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी भैरवनाथनगर ग्रामपंचायतीमध्ये वयस्कर ग्रामस्थांनी गर्दी केली. यासाठी भैरवनाथनगर ग्रामपंचायतीने या योजनेसाठी चांगले नियोजन करून या योजनेचा लाभ वृद्ध ग्रामस्थांपर्यंत पोहोचवलाय. या योजनेसाठी ग्रामस्थांना आधार कार्ड, बँक पासबुक आणि फोटो एवढ्याच कागदपत्रांची आवश्यकता आहे. तरी या योजनेचा लाभ जास्तीत जास्त ग्रामस्थांनी घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी खाडी ग्रामोद्योगाचे व्हाईस चेअरमन श्री प्रवीण फरगडे, श्रीराम फरगडे, वैष्णव शिंदे, ग्रामसेवक आप्पासाहेब खर्डे, आरोग्यसेवक गवई, श्वेता जगताप, दहिमीवाल, अनिता परदेशी, जयश्री पाटील, ज्योती लबडे, योगिता गोरे, अंगणवाडी सेविका, सर्व मदतनीस संगीता धीवर, अनिता गायधने आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अमित गवळी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचवेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातींसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.